नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की अर्जुन चैतन्याला फोन करतो आणि मग तो सांगतो की अरे, पूर्ण आजीला काय झालं आहे काय माहीत नाही आहे आणि ती मिसेस सायलीला देवासमोर शपथ घ्यायला सांगत होती की आमचं लग्न खरं आहे, आमचं एकमेकांना प्रेम आहे. मला तर काही कळतच नाही आहे की पूर्ण आजीला काय झालं आहे, तिला काय आमच्यावरती डाऊट येतो आहे का? आता हे सगळं ऐकल्यावर अर्जुनला थोडा धक्काच बसतो, कारण त्यांनी साक्षीला अर्जुन आणि सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असल्याचं सांगितलेलं असतं. तर इकडे कल्पना आणि ते सगळेजण किचनमध्ये असतात. कल्पना बोलत असते की पूर्ण आईला काय झालं आहे काय माहिती, की मध्येच असं सायली आणि अर्जुनवरती त्यांना डाऊट का आला. आता हे सगळं सायलीही ऐकत असते. तेव्हाच मध्येच इथे अस्मिता लगेच बोलते की तुला काय म्हणायचं आहे मम्मा, पूर्णाजी चुकीची आहे का? पूर्णाजीने विचारलं ते चुकीचं आहे का? तिला काहीतरी वाटलं असेल म्हणून तिने विचारलं ना. त्यावरती आता कल्पना अस्मिताकडे एकटक बघतच राहते आणि मग अस्मिता म्हणते तुला काय वाटतं, हे दोघं खरं प्रेम करता एकमेकांचं, यांचं लग्न खरं आहे का? तुला नेहमी त्यांच्या याच्यावरती विश्वास कसा असतो? मला तर खरंच त्यांच्यावरती डाऊट आहे. आता हे बोलल्या कल्पना ही अस्मिताकडे बघत असते. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.